म्हणजे मला तर आता प्रतिक्रिया काय देऊ हेच सुचत नाहीये. जर हे व्यक्ती इतके थर्ड क्लास असतील, इतके थर्ड क्लास की त्या माणसाने काय केलं, हे बीडची परिस्थिती काय आहे, तिथल्या लोकांचे हाल, तिथे चालणारी जे गुंडांची गँग, सगळी सगळी गोष्टी बाहेर येऊन जर हा माणूस असं बोलत असेल तर याच्या माझ्याकडे एकच शब्द आहे, थर्ड क्लास माणूस. याच्याशिवाय माझ्याकडे दुसरा शब्दच उरला नाही.
अगदी सत्तेतले आमदार खरं तर आहेत ते, आणि ते जर कधी आरोपीबद्दल त्याची आठवण येते किंवा त्याची उणीव भासते असं म्हणत असतील तर या संपूर्ण खटल्यावर देखील परिणाम होऊ शकतो अशी भीती आहे.
नाही, खटल्यावर परिणाम होऊ नये, पण आता तिथे सुद्धा जर आपण बघितलं, तिथे सुद्धा आता सध्या तारीख पे तारीखच चाललंय. खरं तर हे फास्ट ट्रॅक करणं गरजेचं होतंय, तिथेही काही होत नाहीये. आणि जर तिथले आमदारच असं बोलायला लागले तर काय बोलू मी, अशी परिस्थिती आहे.
अगदी.
आणि मला तर खरंच धक्का बसलाय की उणीव भासते म्हणतात, त्या माणसाला लाज शरम काय आहे की नाही? म्हणजे मला तर आता प्रतिक्रिया काय देऊ हेच सुचत नाहीये. जर हे व्यक्ती इतके थर्ड क्लास असतील, इतके थर्ड क्लास की त्या माणसाने काय केलं, हे बीडची परिस्थिती काय आहे, तिथल्या लोकांचे हाल, तिथे चालणारी जे गुंडांची गँग, सगळी सगळी गोष्टी बाहेर येऊन जर हा माणूस असं बोलत असेल तर याच्या माझ्याकडे एकच शब्द आहे, थर्ड क्लास माणूस. याच्याशिवाय माझ्याकडे दुसरा शब्दच उरला नाही.
अगदी सत्तेतले आमदार खरं तर आहेत ते, आणि ते जर कधी आरोपीबद्दल त्याची आठवण येते किंवा त्याची उणीव भासते असं म्हणत असतील तर या संपूर्ण खटल्यावर देखील परिणाम होऊ शकतो अशी भीती आहे.
नाही, खटल्यावर परिणाम होऊ नये, पण आता तिथे सुद्धा जर आपण बघितलं, तिथे सुद्धा आता सध्या तारीख पे तारीखच चाललंय. खरं तर हे फास्ट ट्रॅक करणं गरजेचं होतंय, तिथेही काही होत नाहीये. आणि जर तिथले आमदारच असं बोलायला लागले तर काय बोलू मी, अशी परिस्थिती आहे.
अगदी.
आणि मला तर खरंच धक्का बसलाय की उणीव भासते म्हणतात, त्या माणसाला लाज शरम काय आहे की नाही?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.